नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण हॉटेलसारखी ढाबा स्टाईल पनीर भुर्जी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी चविष्ट होते. यात काही सिक्रेट टिप्स सांगितलेल्या आहे, त्यामुळे आपली पनीर भुर्जी खूप छान होते. आपण ही पनीर भुर्जी नान, चपाती, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, तंदुरी रोटी यासोबत खाऊ शकतो. तर चला सुरुवात करूया अशी चटपटीत अशी हॉटेलसारखी पनीर भुर्जी तयार करण्यासाठी. येथे मी जवळजवळ अर्धा किलो पनीर घेतलेले आहे. हे मी घरच्या घरी बनवलेले आहे. घरचे पनीर टेस्टला खूप छान असते. आता इथे मी कांदे उभे कापून घेतलेले आहे बारीक, आणि टोमॅटो, अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे चार ते पाच. आता इकडे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये आपण टाकूया तेल. माझ्याकडे तळणीचं तेल शिल्लक होतं ते आहे, आणि त्यासोबत आता आपण टाकणार आहोत चवीसाठी गावरान तूप किंवा तुमच्याकडे हे असेल ना, बटर जरा असेल ना तर ते टाकू शकता. त्यामुळे एकदम हॉटेलसारखी चव येते आपल्या भाजीला. आता आपलं तूप वितळलेलं आहे ना थोडंसं, तर त्यामध्ये आपण टाकूया बारीक चिरलेला उभा कांदा जो असतो ना, शक्यतो उभाच कांदा चिरायचा आहे, चौकोनी कांदा चिरायचा नाही. त्यामुळे एकदम छान अशी चव लागते आपल्या भुर्जीची. तर कांदा परतून घ्यायचा आहे, जास्त डार्क करायचा नाही, फक्त कांद्याचा कच्चेपणा आपल्याला कमी करायचा आहे आणि मऊसूद होईपर्यंत तळून तळून घ्यायचा आहे. आता इकडे मी जे पनीर आहे ना ते आपण किसणीच्या साहाय्याने, जाड किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया. असा भुगा करायचा नाही आहे. कापून घेते आता मी तुकडा तो, आणि म्हणजे किसायला सोपा जाईल. अल्लद हाता अल्लद हाताने असं किसायचं आहे, जास्त दाबायचं नाही. दाबल्यामुळे आपला पनीरचा जो भुगा होत असतो ना तो नाही चांगला लागत. किसल्यामुळे टेक्चर पण खूप छान येते आपल्या भाजीला, खूप छान लागते. असं अल्लद हाताने किसायचं आहे. आता बघू शकता माझं पनीर किसून झालेलं आहे. तोपर्यंत कांदा देखील आता इकडे थोडासा कलर चेंज झालेला आहे, कच्चेपणा कमी झालेला आहे. आता कांदा कढईतच बाजूला करायचा आहे, एक साईडला करून द्यायचा आहे. आणि ते जे तेल असतं ना त्यामध्ये आपण टाकूया एक चमचा जिरे टाकूया. जिरे टाकलेले आहे, जिरे छान थोडेसे फुलू द्यायचे.
जिरे फुललेले आहेत आता आपले. आता इकडे अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरचीचे असं भरडसर वाटण केलं होतं ना, ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं भरड भरडच ठेवायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे त्याचा कच्चेपणा जाऊपर्यंत. आता आपण घेऊया बारीक चिरलेले टोमॅटो. इथे मी तीन टोमॅटो बारीक कापून घेतलेले होते, ते मऊसूत झालेले आहे ना तोपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता आपला टोमॅटो देखील मऊसूत फ्राय करून झालेला आहे त्यामध्ये. तर आपण टाकूया एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट टाकले मी. तिखट तुमच्या चवीनुसार टाकू शकता. एक चमचा धना पावडर टाकलेली मी आहे. आणि यामध्ये चटपटीत चव येण्यासाठी इथे मी टाकणार आहे किचन किंग मसाला, पाऊण चमचा टाकला आहे. आणि भाजीला एकदम रेस्टॉरंट स्टाईल चव येण्यासाठी येथे कसुरी मेथी हातावर थोडीशी अशी चोळून टाकलेली आहे. फोडणीला का बरं नाही टाकली तर ती फोडणीमध्ये जळू शकते. आता या मसाल्यामध्ये टाकल्यानंतर त्याची चव अशी कमी होत नाही, तर आपल्या एकदम भाजीला चव छान येते. आणि परतून घ्यायचं आहे मसाल्यांसोबत आपलं कांदा टोमॅटो सगळं. आता आपला मसाला परतून झालेला आहे ना, तर थोडंसं किंचित पाणी टाकायचं आहे, त्यामुळे आपले जे मसाले जे असतात ना ते शिजले जातात. पाणी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. येथे मी दीड चमचा मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा मिक्स करायचं आहे. तर आता आपण आणखी थोडंसं पाणी टाकू आणि परत एकदा मसाले हलवून देऊया. मीठ टाकल्यानंतर पाणी टाकले आणि दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवून देऊया. आता आपले मसाले बघू शकता किती छान तेल सुटोपर्यंत असे शिजलेले आहेत. यामुळे आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येते. थोडंसं पाणी टाकायचं आहे फक्त. आता आपले मसाले शिजले ना, आपण जे बारीक केलेलं पनीर होतं ना किसलेलं, ते आपण यामध्ये टाकून देऊया आणि थोडा वेळासाठी परतून घ्यायचं आहे. उलटणीच्या साहाय्याने अलगद असे परतून घ्यायचे आहे.
आता आपली पनीर भुर्जी परतत आलेली आहे. चार ते पाच मिनिटासाठी आपण आता हे असंच थोडा वेळ गॅसवर ठेवूया. गॅस अगदी मंद करायचा आहे यावेळेस, नाहीतर आपली पनीर भुर्जी खाली डागू शकते. बघू शकता आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. आता त्यावर आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूया आणि चवीला खूप छान लागते. बघू शकता आता आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. किती छान दिसते आहे आणि चवीलाही खूप भन्नाट लागते. हॉटेलपेक्षाही खूप छान लागते चवीला. अशी पनीर भुर्जी आपण नान, चपाती, रोटीसोबत खाऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता हॉटेलसारखीच एकदम आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. यासोबत आपण सॅलड देखील घेऊ शकतो. ज्वारीची भाकर, चपाती, नान, रोटी यासोबत आपण खाऊ शकतो आणि मुलांना डब्यासाठी देखील एकदम आवडीने खातात. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.